घरातून बाहेर पडताना खिशात ठेवा ही एक वस्तू, इग्नोर करणारे मागे पुढे करतील, व्हॅल्यू एवढी वाढेल लोक. मित्रांनो, जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला सर्वात जास्त महत्त्वाची वाटणारी गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे समाजात मिळणारा आदर. आपण कितीही सक्षम असलो, कितीही परिश्रम करत असलो, पण जर सभोवतालचे लोक आपल्याला योग्य सन्मान देत नसतील, आपल्याकडे दुर्लक्ष करत असतील, आपल्याविषयी निरर्थक बोलत असतील किंवा आपली चेष्टा करत असतील, तर मनात एक अस्वस्थता निर्माण होते. ज्या समाजात आपण राहतो त्यात स्वतःची एक ओळख असावी, लोकांनी आपल्याकडे आदराने पाहावे, आपल्याशी संवाद साधताना मान ठेवावा, आपले मत विचारावे ही प्रत्येकाची नैसर्गिक इच्छा असते. परंतु अनेकदा वास्तव याच्या उलट असते. काही लोकांचा आदर न करता, त्यांना कमी लेखून, त्यांच्याबद्दल चुकीचे बोलून किंवा त्यांना सतत इग्नोर करून समाजात त्यांची किंमत कमी करण्याचा प्रयत्न
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
केला जातो. अशा परिस्थितीत मन खचतं, आत्मविश्वास कमी होतो आणि आपल्याला स्वतःची किंमतच शून्य वाटू लागते. आपण कितीही चांगली कामं केली तरी काही लोक त्याची दखल घेत नाहीत. तुमच्या चांगल्या गुणांकडे पाहण्याऐवजी तुमची कमी काढणारे लोक नेहमीच आजूबाजूला असतात. अशा अनुभवांमुळे जीवनाचे रंग फिके होतात. पण मित्रांनो, प्रत्येक समस्येचा मार्ग असतोच. आज आपण एका अशा उपायाबद्दल जाणून घेणार आहोत जो नारायणाचा उपाय मानला जातो. हा उपाय केवळ धार्मिक नाही, तर सामर्थ्य देणारा, सकारात्मक ऊर्जा देणारा आणि आत्मविश्वास वाढवणारा उपाय आहे. हा उपाय तुम्ही संयमाने आणि श्रद्धेने केलात तर समाजात तुम्हाला योग्य तो सन्मान मिळू लागेल. ज्यांनी आजवर तुम्हाला दुर्लक्षित केले तेही तुम्हाला येता जाता विचारू लागतील. लोक तुमच्याशी बोलताना आदराची भाषा वापरतील आणि तुमची व्हॅल्यू एका नवीन पातळीवर पोहोचेल. आपल्या सभोवती विविध स्वभावाचे लोक असतात. काही लोक मनाने स्वच्छ, चांगल्या वृत्तीचे असतात. ते सर्वांना आदर देतात, चांगले बोलतात आणि समाजात शांती निर्माण करतात. पण दुसऱ्या बाजूला असे लोकही असतात जे सतत दुसऱ्यांचा अपमान करण्याची सवय लावून घेतात. ते स्वतःला मोठे समजून इतरांना छोटा करण्यावर भर देतात. जे लोक चांगले आहेत त्यांच्यासुद्धा वाईट चर्चा करून त्यांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात.
समाजात अशा चर्चांना उधाण येते आणि परिणामी एखाद्याची व्हॅल्यू कमी होत जाते. अशा लोकांचा सामना करणे सोपे नसते, कारण आपण कितीही प्रयत्न केला तरी ते बदलत नाही. ते बदलण्याऐवजी आपल्यालाच बदल घडवावा लागतो आणि हा बदल आपली ऊर्जा, आपली व्यक्तिमत्वाची चमक आणि आपला आत्मविश्वास यांमधून येतो. नारायणाच्या या उपायाची खासियत म्हणजे हा उपाय तुमच्या व्यक्तिमत्वात एक अदृश्य तेज निर्माण करतो. हे तेज लोकांना दिसते, मनाला जाणवते आणि आपोआपच समाजात तुमच्याबद्दल आदर वाढतो. हा उपाय अत्यंत सोपा असून मनापासून केला तर आश्चर्यकारक बदल घडतो. हा उपाय सुरू करण्यासाठी गुरुवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. गुरुवार हा भगवान विष्णूचा म्हणजेच नारायणाचा दिवस. तुमच्या जीवनात आदर, प्रतिष्ठा आणि यश वाढवण्यासाठी हा उपाय योग्य दिशेने काम करतो. उपायाची सुरुवात तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता आणि इच्छेप्रमाणे तो तुम्ही पुढे नियमित करत राहू शकता. हा उपाय करण्यासाठी सकाळचा वेळ सर्वोत्तम आहे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर सर्वप्रथम स्वच्छतेकडे लक्ष द्या. हातपाय धुवून ताजेतवाने व्हा. तुमचे मन शांत आणि स्थिर असणे आवश्यक आहे. त्यानंतर घरातील तुळशीच्या रोपाजवळ जा. तुळस ही विष्णूची प्रिय मानली जाते. तुळशीला एक तांब्या स्वच्छ जल अर्पण करा. तुळशीच्या पानांमधून येणारा सुगंध आणि तिची ऊर्जा स्वतःमध्ये सामावून घेण्याची भावना मनात ठेवा. तुळशीसमोर उभे राहून नमो नारायणा या मंत्राचा किमान एक माळ जप करा. हा मंत्र तुमच्या मनातील नकारात्मक विचार दूर करतो, आभामंडळ शुद्ध करतो आणि तुमच्यात एक दिव्य तेज निर्माण करतो. जप झाल्यानंतर तुळशीचे एक ताजेतवाने पान तोडा. हे पान नक्कीच निरोगी, हिरवेगार आणि ओलाव्याने भरलेले असावे. यानंतर पुढील प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. घरातील शुभतेचे प्रतीक असणारी हळद घ्या. ही हळद साध्या पाण्याने ओली करायची नाही. यासाठी गुलाबजल वापरायचे आहे. गुलाबजलीचा वापर केल्याने हळदीमध्ये पवित्र स्पंदने तयार होतात. ही स्पंदने ओम लिहिण्याच्या प्रक्रियेला अधिक प्रभावी करतात. हळद गुलाबजलीने ओली झाल्यावर तुळशीच्या पानावर अत्यंत श्रद्धेने असे लिहा. हा सर्व शक्तींचा मूलस्तंभ मानला जातो. हा अक्षर तुमच्या ऊर्जेला संतुलित करतो आणि तुमच्या मनाला सामर्थ्य देतो. हे तुळशीचे पान ज्यावर तुम्ही लिहिले आहे, आता तुमच्यासाठी एक संरक्षण कवचासारखे काम करणार आहे.
घरातून बाहेर पडताना हे पान तुमच्यासोबत ठेवा. ते खिशात ठेवू शकता किंवा पर्समध्ये ठेवू शकता. शरीराला स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवले तर अधिक चांगले. अशा प्रकारे हा उपाय सातत्याने केला तर तुमच्या व्यक्तिमत्वात बदल दिसू लागतील. लोक तुम्हाला आदर देऊ लागतील. तुमच्या बोलण्याला किंमत दिली जाईल. ज्या लोकांनी आजपर्यंत तुमच्याकडे दुर्लक्ष केले ते हळूहळू तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमचे मत विचारतील, तुमच्या सूचनांना महत्त्व देतील. कोणताही व्यक्ती तुमचा अपमान करण्याचा विचारही करणार नाही. समाजात तुमची इमेज एक गंभीर, आदरणीय आणि प्रभावी व्यक्ती म्हणून तयार होईल. हा उपाय केवळ बाह्य जग बदलण्यासाठी नाही, तर तुमच्या आतल्या जगाला सुद्धा बदलण्यासाठी आहे. कारण नारायणाचा मंत्र जिथे असतो तिथे आत्मविश्वास, स्थिरता आणि एक अदृश्य प्रकाश असतो. हा प्रकाश इतरांना दिसतो आणि त्यातूनच आदराचा प्रवाह तुमच्याकडे वळतो. जर तुम्ही हा उपाय नियमित करत राहिलात तर काही दिवसांतच तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर जाईल आणि सकारात्मक घटनांची मालिका सुरू होईल. तुमचे नशीबही प्रगतीकडे वळेल. तुम्ही समाजाच्या नजरेत उंचावाल, घरातील वातावरणही सुधारेल आणि तुमचा आत्मविश्वास नव्या उंचीवर पोहोचेल.